काही सेंटर्स आहेत, ते डेव्हलपमेंटचं काम त्या काळात चालू झालेलं असतं. नॅचरली तो अंगठा आपण ते घातल्यानंतर काय होतं, त्याची डेव्हलपमेंट जास्त होते. म्हणजे डोक्याच्या संदर्भात तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर अंगठ्यावरती अख्खं डोकं येतं. म्हणजे लहानपणी बघा तुम्ही खेळत होता माहिती आहे कसं, म्हणजे हे बघा, हे दोन डोळे, हे असेल, हे नाही काय, हे कान, म्हणजे हा सगळा डोक्याचा नखाचा भाग आहे, हा सगळा आपल्या मेंदूचा भाग आहे. अंगठ्याचं नख म्हणजे आपला सगळा मेंदू. आणि या ठिकाणी ज्यावेळी तुम्ही प्रेस करताय म्हणजे तुम्ही डोक्याच्या ब्रेनचा जो भाग आहे त्याला ऑटोमॅटिक तो ऍक्टिव्ह होतो. म्हणजे ज्या लोकांना बघा काही आठवत नाही, तुम्ही काय करताय, अंगठा चावताय का नाही? बरेच जण बघा काय आठवत नाही, काय करताय, म्हणजे काय करताय, मेंदूला ऍक्टिव्ह करताय तुम्ही. अख्खं डोकं म्हणजे मेंदू आहे तुमचा. आता बघा परवा अशी कंडिशन झाली, परवा बघा एक जण होते आणि त्यांना इथं दुखायला लागलं आणि कंटिन्यू आठ दिवस दुखत होते त्यांना, आणि वय त्यांचं साधारणपणे बहात्तरच्या आसपास आहे. आठ दिवस झालं, सकाळ दुपार संध्याकाळ, रात्री झोपलं तरी दुखायचंच त्यांना. त्यांना असं वाटलं की ब्रेनमध्येच आपल्या काय झालंय, आता सिटी स्कॅन करायला पाहिजे, रिपोर्ट करायला पाहिजे, टेन्शनमध्ये ते आठ दिवस झोप पण लागत गेले. आणि सिटी स्कॅन जर बघितलं ना तर दहा बारा हजार रुपये खर्च झाला, टेन्शनमध्ये आलं. मग मी सरांना विचारलं, सर काय आहे, तुम्ही जरा काळजी दिसताय. ते म्हणले सर असं झालं, आठ दिवस झालं डोकं दुखालंय आणि डॉक्टरनी सांगितलं की जरा ब्रेन जरा तपासून घ्या, सगळं डोकं बिकं सगळं काय. आणि मी म्हटलं त्यात आणि काय ते निघालं तर काय करायचं, सांभाळायला कोण आहे, कोणच नाही म्हटलं जवळपास माझ्या, मुलगा अमेरिकेत, मग काय करणार मी. मग मी काय केलं, त्यांना असं बघितलं, जरा अंगठा चेक केला आणि त्यांना सांगितलं की ह्या ठिकाणी इथं पॉईंट येतोय, या ठिकाणी तुम्हाला काय करायचं, दिवसातून एक चार वेळा एक पन्नास स्ट्रोक अंगठ्यानं असं द्यायचे, असं करायला सांगितलं त्यांना. समजा मी त्यांना सकाळी सांगितलं, संध्याकाळपर्यंत तिथलं दुखायचंच कमी झालं, टेन्शन गेलं. म्हणजे आठ दिवस ज्या माणसाला झोप लागली नाही तो माणूस चोवीस तासामध्ये क्लिअर झाला. म्हणजे इतकं फास्ट काम आहे असं आहे. आता बघा ना, आता सिझोफ्रेनिक पेशंट खूप आहेत, आपलं नाव पण आठवण झालंय, खूप राग येतोय, खूप रडूपणा येतोय, हात धुवायला वारंवार जातोय नाही का, खूप असं हे येतं नाही का, रडायला येतं, ह्या ज्या गोष्टी आहेत ना.